पुण्यात काँग्रेसला पुन्हा एकदा मोठा धक्का बसणार. रवींद्र धंगेकर यांच्या पाठोपाठ भोरचे माजी आमदार संग्राम थोपटे हे काँग्रेसला सोडचिठ्ठी देणार. पुण्यात काँग्रेसला पुन्हा एकदा मोठा धक्का बसणार आहे. माजी आमदार रवींद्र धंगेकर यांच्या पाठोपाठ भोरचे माजी आमदार संग्राम थोपटे हे काँग्रेसला सोडचिठ्ठी देणार आहेत. भाजपचे कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या पुढाकाराने संग्राम थोपटे भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याची माहिती मिळत आहे. संग्राम थोपटे हे काँग्रेसचे बडे नेते असून ते तीन वेळा आमदार होते, तर त्यांचे वडील अनंतराव थोपटे हे सहा वेळा भोर विधानसभेचे आमदार होते. त्यांच्या या पक्षप्रवेशामुळे काँग्रेसला मोठा धक्का बसणार असल्याची शक्यता आहे. काँग्रेस पक्षाचे निष्ठावंत माजी आमदार संग्राम थोपटे कार्यकर्त्यांशी चर्चा करून भाजपमध्ये पक्षप्रवेश करणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. कार्यकर्त्यांसोबत बैठका घेऊन थोपटे भाजपमध्ये जाण्यासाठी कार्यकर्त्यांचे मत घेत आहेत. रविवार दिनांक वीस भोर येथील अनंतराव थोपटे महाविद्यालयाच्या सभागृहामध्ये भोरच्या कार्यकर्त्यांसमवेत थोपटे बैठक घेणार आहेत. त्यानंतर मंगळवार दिनांक बावीस मुंबई येथे भाजपच्या वरिष्ठ नेत्याच्या उपस्थितीत प्रवेश होणार असल्याची माहिती मिळत आहे. विधानसभा निवडणुकीत संग्राम थोपटे यांना पराभवाला सामोरे लागले आहे. थोपटे हे तीन वेळा आमदार झाले, मात्र काँग्रेसची सत्ता असतानाही पक्षश्रेष्ठींनी त्यांना मंत्रिपदापासून डावलले. विधानसभा निवडणुकीतील पराभव संग्राम थोपटे यांच्या जिव्हारी लागला आहे. त्यातून त्यांनी काँग्रेस पक्षाला सोडचिठ्ठी देण्याचे ठरवले असल्याची माहिती सूत्रांनी दिली. दरम्यान केंद्रीय मंत्री अमित शहा यांचीही भेट थोपटे यांनी घेतल्याची माहिती मिळत आहे. कोण आहेत संग्राम थोपटे? संग्राम थोपटे हे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी मंत्री अनंतराव थोपटे यांचे पुत्र असून भोर तालुक्यात त्यांचा ठसा आहे. त्यामुळे त्यांचा भाजप प्रवेशामुळे काँग्रेसला मोठा धक्का बसणार आहे, असे राजकीय वर्तुळात बोलले जात आहे. संग्राम थोपटे यांचा राजकीय प्रवास सोनिया गांधीचे निकटवर्ती अनंतराव थोपटेंचे संग्राम थोपटे पुत्र असून संग्राम थोपटेंना वडिलापासून राजकीय वारसा मिळाला. दोन हजार दोनमध्ये संग्राम थोपटे भोर पंचायत समितीमध्ये उपसभापती झाले. दोन हजार नऊमध्ये भोर मतदारसंघातून विजय मिळवत पहिल्यांदा संग्राम थोपटे आमदार झाले. त्यानंतर दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभेत विजय मिळवत संग्राम थोपटेंनी हॅट्रिक केली. विधानसभेत विजयाची हॅट्रिक केलेल्या संग्राम थोपटेंना दोन हजार चोवीसमध्ये पराभव स्वीकारावा लागला.